विविध मागण्या घेऊन कॉग्रेस प्रणित महिलांचा एचडीओ कार्यालयावर धडकला मोर्चा. उमरखेड तालुक्यातील महिला या आपल्या विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी आज कृषी उत्पन्न समिती बाजार येथे जमाव करून त्यांनी आज त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी एचडीओ कार्यालयावर आज धडक मोर्चा काढण्यात आला. तसेच या मोर्चामध्ये मीनाक्षी सावळकर यांनी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. आमच्या मागण्या बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू, डिनर सेट वाटपाकरिता महिला बचत गटांना शासनाने 30,000 रुपये देण्यात यावे, न परतावा याकरिता अंत्योदय कार्ड मधील काही लाभार्थ्यांचे नाव रद्द करण्यात आले आहे, हे नाव टाकण्यासाठी आणि थंब मशीन बंद करण्यात यावे. शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळालेला नाही. तसेच अधिदृष्टीपासून झाला सर्वेही झाले, पण शेतकऱ्यांना आणि त्यांच्या खात्यात पैसे अद्याप जमा झाले नाहीत. विदर्भातील शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, समस्या मार्गी लावा असे निवेदन देताना काँग्रेसचे नेते विजय खडसे, तातू देशमुख, साहेबराव कांबळे, मीनाक्षी सावळकर, उमा चंद्रे, किशोर भवरे, वीरेंद्र खंडारे व असंख्य महिला निवेदन देता यावेळी इथे उपस्थित होते.
दिलेली योजना आहे की आमच्या लोकांना मिळायलाच पाहिजे. महिला बचत गटांना 30,000 रुपये मिळाले पाहिजे आणि 5 कोटीपर्यंत महिला बचत गटांना एक युनिट दिलं जातं, शासन देत आहे. पश्चिम विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात युनिट चालू आहे, पण महाराष्ट्रामध्ये उमरखेड तालुक्यामध्ये असं कुठलंही महिलांसाठी उद्योग उभारलेला नाही. MIDC मध्ये महिलांना उद्योगासाठी जागाही उपलब्ध करून दिल्या जात नाही. म्हणून हा एल्गार मोर्चा महिलांच्या अस्तित्वासाठी आहे, महिलांच्या प्रश्नासाठी आहे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. कामगार कल्याणकडून महिलांच्या जे काही आज शोषण केलं जात आहे, ज्या पद्धतीने महिलांकडून अर्ज भरून घेतले, त्यांना डिनर सेट आलं, पण या ठिकाणी आमदार महोदयांनी आपल्या घरी नेऊन ते डिनर सेट वाटण्याचा प्रयत्न केला आणि शेवट ते काम बंद पडलं. असं चालणार नाही, कारण तो आमच्या हक्काचा आहे, आमच्या घरचा. आम्ही जेव्हा कर भरतो तेव्हा तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाते. म्हणून हा एल्गार मोर्चा.
तुमच्या जो किट आहे, विविध समस्या आहे ज्या महिलांना आज अद्यापही मिळत नाहीत, असून सुद्धा शासनाच्या योजना, त्याबद्दल आजचा हा जो तुम्ही मोर्चा काढला, तुमचा हा मोर्चा कोणा थ्रू होता किंवा तुमचा वैयक्तिक होता?
नाही, काँग्रेस पक्षाकडून होता.
अच्छा, काँग्रेस पक्ष.
मी पहिले तर स्टार्टिंगला माझा स्वतः वैयक्तिक काढला, पण आम्हाला पाठबळ आवश्यक होतं, कारण मी एक काँग्रेसची कार्यकर्ता आहे आणि काँग्रेसची कार्यकर्ता असल्यामुळे मी काँग्रेसच्या माध्यमातून काढलेला मोर्चा.
हां.
मॅडम, माझा दुसरा प्रश्न, तुमच्यासोबत सर्व इच्छुक उमेदवार होते, बरोबर आहे?
हो हो, बरोबर.
पण सर्व पक्षाला कोणता, एका पक्षाला कोणता तरी पक्षश्रेष्ठी लागते.
बरोबर आहे.
तुमच्या बॅनरवर असं कोणता पक्षश्रेष्ठीचा फोटो वगैरे काही दिसत नाही.
नाही, फोटो टाकलाच नाही मी, कोणाचा फोटो नाही टाकला. कारण सांगते तुम्हाला, पक्षश्रेष्ठीचा फोटो याच्यासाठी टाकला नाही आपण की सगळ्याच महिला काँग्रेसच्या नाही आहे, हा सर्वसामान्य लोकांचा मोर्चा होता, त्याच्यामुळे कोणत्याही पक्षश्रेष्ठीचा फोटो टाकलेला नाही. आणि पक्षश्रेष्ठीचा फोटो न टाकण्यामागे एकच कारण की इथे ते वातावरण दूषित करायचं नव्हतं मला, कारण हे आमच्या महिलांनी स्वयंभूत आलेल्या महिला आहे. काही पक्षाचे लोक गाड्या देतात, गाड्यांनी बोलवतात, तशा माझ्या महिला आलेल्या नाही. महिला माझ्यावर प्रेम करतात म्हणून आलेले आहे, पक्षासाठी नाही आलेले.
म्हणजे पक्षाच्या बॅनरखाली हा मोर्चा नव्हताच का?
नाही नाही, होता, पक्षाच्या बॅनर खालीच मोर्चा होता. मीनाक्षी सावळकर ही काँग्रेस पक्षाची महिला आहे. पण तुमचा जो प्रश्न आहे की कोण्या अधिकाऱ्याचा, सॉरी पदाधिकाऱ्याचा फोटो नाही, तो फोटो आम्ही जाणून काढला याच्यासाठी का लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण व्हायला नको.